Hello traders and investors, attention please. बारामतीतील पहिले, एकमात्र सर्वोत्तम रिझल्ट देणारे ट्रेनिंग इन्स्टिट्यूट म्हणजे मार्केट ग्रोथ. एक असे इन्स्टिट्यूट जिथे तुम्हाला मिळेल भारतीय share market, forex currency market आणि क्रिप्टो करन्सी सहित ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी या विषयावर बेसिक ते एक्सपर्ट लेवलपर्यंतचे ज्ञान आणि मार्गदर्शन. मार्केट ग्रोथची खासियत म्हणजे या संस्थेचे संस्थापक प्रमोद रणवरे सर मूळचे मुंबईचे. यांनी सर्व मार्केटचा अभ्यास आणि प्रवास मुंबईमधूनच सुरू केला. प्रमोद रणवरे सरांच्या बद्दल थोडक्यात सांगायचे म्हणजे फुल टाइम ट्रेडर, इन्व्हेस्टर आणि part time trainer. Sir commerce बॅकग्राऊंडमधून आहेत. तसेच सरांनी कॉम्प्युटर इंजिनिअरिंगचा डिप्लोमा करून फायनान्स आणि टेक्नॉलॉजी क्षेत्रातील अनेक ॲडव्हान्स सर्टिफिकेशन कोर्सेस केलेले आहेत, ज्यामध्ये SEBI registered N I S M certification, basic of financial market, modified technical analysis, blockchain technology and management, machine learning and artificial intelligence, ethical hacking and cyber security. याशिवाय भारतीय share market, forex currency market आणि बिटकॉईन क्रिप्टोकरन्सी यामधील फंडामेंटल ॲनालिसिस सोबतच टेक्निकल ॲनालिसिसचा सुद्धा तितकाच मोठा प्रॅक्टिकल अनुभव आहे. तसेच या तिन्ही मार्केटमध्ये ट्रेडिंग करताना लागणारे टेक्निकल ॲनालिसिस यामध्ये smart money concept, W D Gann theory, Charles Dow theory, inner circle trading यासारख्या अनेक प्रकारच्या गोष्टींचं ज्ञान सरांनी घेतलेलं आहे. गेल्या पाच वर्षात बारामती आणि बारामतीच्या आसपासच्या गावांमधील जवळजवळ पाच हजारपेक्षा जास्त क्लायंट्सना सरांनी मार्गदर्शन केलेले आहे आणि त्यातील बरेचसे क्लायंट नियमितपणे ट्रेडिंग करून चांगले पैसे मिळवत आहेत. मार्केट ग्रोथ ट्रेडिंग इन्स्टिट्यूटच का, SEBI registered N I S M certification असणाऱ्या ट्रेनर्सची टीम, भारतीय share market, forex currency market आणि इंटरनॅशनल क्रिप्टो मार्केट याचे ज्ञान आणि मार्गदर्शन एकाच ठिकाणी उपलब्ध. सकाळी नऊ ते रात्री नऊ अशी बारा तास आपल्या सेवेत उपलब्ध. मार्केटमधील अडचणीच्या काळात दोन एक्सपर्ट लोकांचे customer care team, fully digital classroom सोबतच रेकॉर्डिंग सिस्टीम उपलब्ध. चार ते पाच आठवड्याच्या ऑफलाईन बरोबरच ऑनलाईन बॅचेस सुद्धा उपलब्ध. प्रत्येक पंधरा दिवसाला मार्केटबद्दल चर्चासत्राचे आयोजन. एकदा ॲडमिशन घेतल्यावर दोन वेळा कोर्सला बसण्याची सोय. मुंबई व पुण्याच्या कोर्सेसच्या फक्त अर्ध्या किमतीत आपल्याकडे उपलब्ध. भारतीय शेअर बाजारातील पस्तीस वर्ष जुन्या मोतीलाल ओसवाल आणि फॉरेक्स मार्केटमधील पंधरा वर्ष जुन्या एक्सनेस, ऑक्टा एफ एक्स सारख्या नामांकित ब्रोकिंग हाऊसेस बरोबर हे इन्स्टिट्यूट जोडले गेलेले आहे. मग आता वाट कशाची बघताय? आपल्या पुढील फायनान्शियल जर्नीसाठी आजच मार्केट ग्रोथला भेट द्या.